मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde महाराष्ट्रातल्या सध्याच्या पुण्यातल्या महत्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. महाराष्ट्रात संभाजीनगर असेल किंवा pune असेल, ज्या दोन घटना आहेत ज्या एकमेकांशी संबंधित आहेत, राजकीय हस्तक्षेपाशी निगडीत आहेत, राजकीय पुढाऱ्यांशी निगडीत आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या जवळच्या लोकांनी कसं महिलाचं शोषण केलंय, कसं महिलेवर अत्याचार केले, कसं महिलेला छळलंय, कशा पद्धतीनं तिच्या चारित्र्याशी आणि तिच्या शरीराशी खेळण्याचा प्रकार केलाय, या दोन महत्वाच्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करणार आहे. कदाचित तुम्हाला काही मुद्दे ऐकून धक्का सुद्धा बसू शकतो. व्हिडिओ वेगळा जरी असला तरी लाईव्हच्या माध्यमातून मला हे सांगणं गरजेचं वाटतं की महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित नाहीत, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीत, महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेचे सत्ताधाऱ्यांनीच धिंडवडे उडवलेत. एखाद्या मंत्र्याचा मुलगा एका प्रकरणात सापडतो, लगेच चक्र सगळी फिरतात. जी कंप्लेंट दिली होती, जी तक्रार केली होती किंवा वकिलाकडून नोटीस आली होती, लगेच सेटलमेंट झाली आणि लगेच प्रकरण संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत दाबण्यात आलं. कुठे राज्याचा महिला आयोग, कुठे महाराष्ट्रातलं पोलीस प्रशासन, का गुन्हा दाखल झाला नाही? या सगळ्या गोष्टी कशा अनभिज्ञ आहेत. एका उपमुख्यमंत्र्याचा मंत्रीच त्याच्या मुलाकडून चुकीचे प्रकार घडल्यानंतर सुद्धा पाठीशी घालतो. जो मंत्री रोज उठसूट ज्या पक्षातून ज्या पक्षाला भगदाड पाडलंय त्याच्यात बाहेर बाहेर पडून त्यांच्या सगळ्या नेत्यांना टीका करतो. करा, तो तुमचा वैयक्तिक अधिकार आहे, परंतु महाराष्ट्रासमोर तुम्ही जो रोज तमाशा मांडता त्याच्यापेक्षा भयानक तमाशा तुमच्या मुलानं एका महिलेला फसवून तिच्याशी अनैतिक संबंध ठेवून तिच्याशी शारीरिक चुकीच्या गोष्टी करून शेवटी लग्न झाल्याचं सुद्धा दाखवून नंतर प्रकरण महाराष्ट्रात गाजलं, तुम्ही लगेच तिला सेटलमेंट करता, तुला पाहिजे काय असेल देतो किंवा तू घरी ये, काय अडचण नाही. आणि मग मंत्री महोदय सांगतात आमचा हा फॅमिली मॅटर आहे, याच्यात दुसऱ्यांनी पडायची गरज नाही. अहो तुम्ही राज्याचे मंत्री आहे, पब्लिक डोमेनमध्ये तुम्ही दुसऱ्यांवर सडकून टीका करता. आता लोक विचारतायत तुमच्या चारित्र्याचं आणि इतर सगळ्या गोष्टीचं काय? नैतिकता जर मंत्र्यामध्ये असेल तर राजीनामा दिला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल कोण माणूस आहे हा, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, नाव घेऊन सांगतो. दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याच्या सुद्धा तालुका अध्यक्षांनी pune जिल्ह्यातल्या स्वतःच्या दोन्ही सुनाला छळलं. त्यांचा एका म्हणजे एका सुनेनं, धाकट्या सुनेनं आत्महत्या केली. तिचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला. तुम्ही कल्पना करू नाही शकणार, तुमचं डोकं चालणार नाही. लोक किती छळू शकतात. श्रीमंत म्हणून घेणारे, राजकीय नेत्याचे जवळचे म्हणून घेणारे, राजकीय नेत्याचे व्यावसायिक संबंध असणारे आणि पारिवारिक संबंध असणारा तो नेता सुनेला जनावरासारखं मारतो. नवरा नाही, सासरा, सासू, ननंद आणि मग राहिलं तर नवरा दोन हात घेतो मारून. म्हणजे याचा अर्थ काय, ज्या वैष्णवीनं आत्महत्या केली ती सहज नाही केली, तिच्या सगळ्या सहनशीलतेचे बांध तुटल्यानंतर वैष्णवीनं आत्महत्या केली. या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. आणि शेवटच्या 24 तासामध्ये काय घडलं जे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे, जे महाराष्ट्रासमोर आल्यानंतर तुम्हाला धक्का बसेल. मी काय बरंच तुम्हाला सांगत बसणार नाही, पण जे काही सांगणार आहे त्याच्याने ही लोक किती नराधम असू शकतात आणि ती सत्ताधारी आहेत. सत्ताधारी दोन्ही उपमुख्यमंत्र्याचे जवळचे लोक आहेत, त्यांच्याकडून कसं महिलांचं शोषण होतंय जवळच्याच, आणि हे दुसऱ्याला शहाणपण शिकवतात, यांचे राजकीय चेहरे म्हणून वापरतात, लाडक्या बहिणी म्हणून महिलांनी यांना मतदान केलं भावांना, आणि भाऊ बघा किती नराधम आहेत. कल्पना करू शकत नाही ना मी बोलतोय ते. हे महाराष्ट्रात घडलंय, हे राज्याच्या मंत्रिमंडळातल्या नेत्यांकडून घडलंय. याच मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, सर्वांचं स्वागत. विनंती एवढी आहे, आतापर्यंत कदाचित तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल असा माझा समज आहे, इथून शेवटपर्यंत पण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. युट्यूब असेल, फेसबुक असेल, जिथं आपण पाहताय त्या ठिकाणी आपल्या इतर लोकांना कळलं पाहिजे. राजकीय नेत्यांचे खायचे दात वेगळे आहेत, चावायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. हे चावायचे जे दात आहेत ते दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या जवळच्या लोकांचे आहेत, ते मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार. मित्रांनो, पहिलं प्रकरण घेऊया. वैष्णवी आगवणे या सरकारच्या लाडक्या बहिणीनं स्वतःचे प्राण का दिले? राजेंद्र हगवणे नावांचा राष्ट्रवादी अजित पवार गटाचा मुळशीचा तालुका अध्यक्ष, वाकडमधलं बडप्रस्थ बिल्डर वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्याशी निगडीत आहेत. 2-2.5 कोटी रुपये मुलाच्या लग्नामध्ये या हगवणेनी मुलीच्या बापाला खर्च करायला लावले. 5-50 लाखाची गाडी, 5-50 लाख लग्नावर, 20-25 लाख केटरिंगवर आणि सोनं नाणं विचारूच नका. 51 तोळे सोनं घेतलं होतं. सगळ्यांचं टोटल काढून मला नंतर सांगा, कमेंटमध्ये सांगा किंवा कसं काय. 2-2.5 कोटी रुपये खर्च करायला लावले. त्याही बिचारायला वाटलं मुलीचा प्रेमविवाह आहे, आपण अरेंज करू, आपल्याच जवळचे किंवा नात्यातले समाजातले आहे, करून दिलं. काय केलं त्यांनी? तो उपमुख्यमंत्र्याचा अजित पवार गटाचा राष्ट्रवादीचा पदाधिकारी कार्यकर्ता होता, सगळ्यांनी पाठीशी घातलं. याच राजेंद्र हगवणेवर त्याच्याच मोठ्या सुनेने 7 महिन्यापूर्वी, आज 5वा महिना सुरू आहे, म्हणजे साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर 2024 मध्ये तक्रार दाखल केली होती पोलिसात, सगळीकडे घेतली नाही, महिला आयोगाने सुद्धा दखल घेतली नाही. जर त्यावेळेस मयुरी जगताप, ही तिच्या माहेरचं नाव आहे बिचारीचं, या हगवणेंची मोठी सून, त्या महिला भगिनीवर अशाच पद्धतीने अन्याय अत्याचार होता, छळ होता. ज्यावेळेस तिनं तक्रार दिली, दखल घेतली नाही. दखल घेतली असती तर मी आता सांगितलं वैष्णवी वाचली असती. हे सगळं पाप महिला आयोगाचं आहे. ही डेअरिंग राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या जीवावर असेल किंवा कोणाच्या जीवावर, मी म्हणतो दादांचा पण काही संबंध नाही असं गृहीत धरा, पण त्यांचे सगळ्यांची उठबस होते. पण सत्ताधारी पक्षाचा तालुका अध्यक्ष किंवा नेता असल्यानंतर, वाईट कपडे असल्यानंतर, श्रीमंत पैशावाला असल्यानंतर, भले सोन्याच्या पैशाच्या जीवावर जगत असेल, परंतु हे सगळं होतं, त्याच्यामुळं त्याचं कुणीही वाकडं करू शकलं नाही. तुम्हाला शेवटची जे 24 तास आहेत या वैष्णवी हगवणेंचे, लहान तान्या 9 महिन्याच्या बाळाला सोडून त्या माय माऊलीनं आत्महत्या केली. 24 तासामध्ये अंगावर 15 ते 16 इतके भयानक घाव होते. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलाय त्यांचा, तुम्ही कल्पना नाही करू शकणार. सगळ्या हातापायावर, अंगावर, संपूर्ण शरीरावर मारहाणीचे वळ होते.
शिकलेली माणसं, जिवंत विचारांची माणसं, कदाचित सुशिक्षित म्हणूया, इतकं बेरहम असू शकत नाही, इतकं निर्दयी असू शकत नाही किंवा इतकं नराधम वृत्तीचा म्हणजे अत्यंत विकृत माणूस असू शकत नाही. बरं, ही किती माणसं आहेत? राजेंद्र हगवणे बाप म्हणणारा, त्याची बायको, त्याची दोन्हीही मुलं आणि त्याची मुलगी, म्हणजे ही 5 लोक जनावरासारखं एका सुनेला मारत होते अत्यंत वाईट पद्धतीनं. आतापर्यंत PM report आला नव्हता, म्हणून जे काही त्यांच्याकडे पुरावे होते त्याच्यावर त्या ठिकाणी हे झालं. पण तिला साधी आत्महत्या अजूनही PM report मधून स्पष्ट केलेलं नाही. काय करावं त्या, अजूनही त्या PM report मधून जाहीर केलेलं नाही, स्पष्ट केलेलं नाही की तिची आत्महत्या आहे का. 100% तिचे वडील म्हणतात कसपटे की माझ्या मुलीची हत्याच झाली असेल. हा त्यांचा पहिल्यापासूनचा दावा खोटा नव्हता, कारण गरोदर असताना सुद्धा तिला प्रचंड छळलेलं होतं. ही राज्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या बडतर्फ हकालपट्टी केलेल्या कार्यकर्त्याची कहाणी सांगतोय. जो सून गेली आत्महत्या केल्यानंतर जो पळून गेला होता स्वतःच्या मोठ्या मुलाला घेऊन, तिकडे मटणाच्या पार्ट्या मित्रासोबत झोडत होता, त्या मदत करणाऱ्या सगळ्यांना अटक केली, त्यांना सुद्धा या गुन्ह्यामध्ये सह आरोपी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भयानक गोष्ट आहे, महाराष्ट्र हादरलाय. तरी सुद्धा दादाला किंवा त्यांच्या कुणाला काय वाटत असेल नसेल माहित नाही, पण महिला आयोगाच्या अध्यक्षांनी मात्र एका विवाहितेचा जीव घेतलेला आहे. जर दखल घेतली असती तर पहिली सुद्धा घर सोडून गेली नसती आणि दुसरी सुद्धा आत्महत्या केली नसती. इतकं स्पष्ट प्रकरण आहे. जमत नसेल तर कशावर पदावर बसता. आता दुसरा मुद्दा, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री ज्यांच्या वतीनं हे मंत्री महोदय महाराष्ट्रासमोर येऊन दररोज टीव्हीच्या आणि इतर माध्यमातून ठाकरे गट असेल किंवा महाविकास आघाडी आणि एकंदरीत टीका करत असतात, त्यांनी टीका कुणावर करावी हा त्यांचा प्रश्न आहे. पण आम्ही फार शहाणे. अहो, तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत गद्दारी केलेली आहे, बंडखोरी केलेली आहे तुम्ही शिवसेनेसोबत, पळून गेलता तुम्ही गुवाहाटीला, तुम्ही काय महाराष्ट्राला शहाणपण शिकवताय? तरी सुद्धा माननीय आमदार होते, पहिल्या 2.5 वर्षात यांना मंत्रीपद दिलं नाही, अस्वस्थ होते. नंतर आता फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, अगोदर त्यांचे नेते eknath shinde साहेब मुख्यमंत्री होते. eknath shinde साहेबांनी या आमदाराला मंत्री केलं नव्हतं, त्यांचं नाव आहे संजय शिरसाट.
ते संजय शिरसाट नंतर आता 2024-25च्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये परत निवडून आले आणि आता त्यांना मंत्री केलं. त्यांचा स्वतःचा मुलगा मंत्रीपदाचा कसा आपल्या वडिलांच्या याचा गैरवापर करतो, महिलांना भूलथापांना बळी पाडतो, Mumbai त वेगवेगळ्या हॉटेलवर फिरतो, जे जे चुकीचं असेल ते ते करतो, नंतर अबॉर्शन करतो, मग बळच विवाह लावून दिला जातो, मग तरीही छळलं जातं, कदाचित सोडून दिलेलं असावं किंवा ते राहत नसावे, जे काही असेल ते. आणि नंतर त्या वकिलाच्या माध्यमातून नोटीस पाठवतात, नोटीस पब्लिक डोमेनमध्ये येते, मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रात गाजते. संजय शिरसाटांची प्रचंड चर्चा होते. उपमुख्यमंत्र्यांचा माणूस आहे eknath shinde साहेबांचा, प्रकरण कसं लगेच फिरवायचं हे त्यांना सगळं माहिती आहे, महाराष्ट्राला कसं वेड्यात काढायचं सगळं माहिती आहे. महाराष्ट्र म्हणत होता की पहिल्या उपमुख्यमंत्र्याचं त्यांच्या तालुकाध्यक्षाकडून सुनेचा अर्थात महिलेचा छळ झाला, आत्महत्या केली, लाडक्या बहिणी किंवा महिला सुरक्षित नाही. तोपर्यंत दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याच्या मंत्र्याच्याच मुलाकडून अशा पद्धतीची बातमी आज दिवसभर महाराष्ट्रामध्ये गाजते. संध्याकाळ होईपर्यंत महिलेला सेटलमेंट केली जाते आणि महिला लगेच महाराष्ट्रासमोर येते, मी तक्रार मागे घेते म्हणते, आमचा विषय संपला म्हणते. इतकी पावर हे त्या तक्रारीमध्ये होती का बदनामीमध्ये होते, हा प्रकार शोधणं गरजेचं आहे. परंतु राज्याच्या मंत्र्याकडून अशा पद्धतीचं शोषण आणि भयंकर घटना महाराष्ट्रात घडत असतील तर महाराष्ट्राची आत्ताची अवस्था काय, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? हाच आपला महाराष्ट्र आहे का? हाच महाराष्ट्राचा सध्याचा प्रवास आहे का? राज्याचे मुख्यमंत्री, अख्खा महाराष्ट्र पाण्यात आहे सध्या, उभा महाराष्ट्र पाण्यात आहे, मुसळधार पाऊस पडलाय, कुणाच्या घरात, दुकानात, शेतात सगळं नुकसान झालंय. राज्याचे मुख्यमंत्री ना पावसावर काय बोलायला तयार आहेत, दोन दोन आपल्याच उपमुख्यमंत्र्यांच्या, आपल्याच दोन नंबरच्या दोन नेत्यांच्या जवळच्या लोकांकडून अशा चुकीच्या घटना घडतायत. महाराष्ट्र बदनाम होतोय, पुरोगामी महाराष्ट्र बदनाम केलो जातोय आणि वाईट घडतंय. चकार शब्द काढत नाहीत. उलट मुख्यमंत्री महोदय हे सगळं सोडून त्यांना म्हणजे मागे जसं बीडच्या याच मुख्यमंत्री महोदयाच्या एका मंत्र्याच्या राईट हँडकडून मस्साजोगच्या सरपंचाची हलाहल करून हत्या केली, मुख्यमंत्री त्यावेळेस सुद्धा काही बोलले नाहीत. मुख्यमंत्री संतोष देशमुखांची हत्या झाल्यापासून लक्षात घ्या, Mumbai पासून मस्साजोगला त्यांना गाडी मिळाली नाही, पोहोचू शकले नाही, पण ते नांदेडला पोहोचले.